शेतकरी मित्रांनो, सर्वात आधी एक गोष्ट लक्षात घ्या, अतिवृष्टी आणि रब्बी अनुदान हे दोन टप्प्यांमध्ये वितरण होणार आहे. हे अनुदान सरकार दोन टप्प्यांमध्ये देत आहे. पहिल्या टप्प्यात त्या शेतकऱ्यांना पैसे मिळत आहे ज्यांचे Farmer ID तयार झालेले आणि मंजूर आहे. या शेतकऱ्यांना थेट त्यांच्या आधार जोडलेल्या बँक खात्यामध्ये पैसा जमा होत आहे. पुढील 8 ते 15 दिवसात या टप्प्यातील सर्व पैसे पूर्णपणे वितरित होतील अशी शक्यता आहे. दुसऱ्या टप्प्यात कोणाला अनुदान मिळणार? दुसऱ्या टप्प्यात त्यांचा समावेश होईल ज्यांचे Farmer ID अजून बनलेले नाहीत किंवा मंजूर झालेले नाहीत. तसेच ज्या शेतकऱ्यांची शेती एकत्रित जॉईंट होल्डिंग आहे किंवा ज्यांचे वारसदार मयत शेतकऱ्यांचे नातेवाईक आहेत त्या आणि ज्यांनी आवश्यक कागदपत्रे तयार केले आहेत त्यांनाही या टप्प्यात पैसे मिळतील. KYC प्रक्रिया कधी सुरू होणार पाहता त्याची. पहिल्या टप्प्यातील सर्व Farmer ID असलेल्या शेतकऱ्यांचे वाटप पूर्ण झाल्यानंतर दुसऱ्या टप्प्याची यादी तयार केली जाईल. त्यानंतर ही यादी आपले सरकार सेवा केंद्र येथे उपलब्ध होईल आणि त्यावेळी KYC प्रक्रिया सुरू केली जाईल. या प्रक्रियेला साधारण डिसेंबरपर्यंत वेळ लागू शकतो. शेतकऱ्यांनी लक्षात ठेवा की ज्यांचे Farmer ID अजून बनलेले नाही त्यांनी ते लवकरात लवकर बनवून घ्यावेत, कारण तुम्ही एकदा Farmer ID तयार झाल्यावर त्या माहितीच्या आधारे शेतकऱ्यांना KYC न करता देखील अनुदानाचे पैसे मिळू शकतात. आता शेतकरी मित्रांनो, रब्बी हंगामाच्या मदती शेतकऱ्यांना पैसे कमी का मिळाले? पूर्णतः बाधित तालुका असून कमी अनुदान मिळाले असं बऱ्याच साऱ्या शेतकऱ्यांच्या मनात आहे. चला तर मग जाणून घ्या खरी कारण. शेवटपर्यंत व्हिडिओ नक्की पहा. शेतकरी विचारतात, आमचा तालुका आणि मंडळ पूर्णतः बाधित असूनही आम्हाला 10,000 प्रति हेक्टरप्रमाणे पैसे मिळालेच नाहीत. 4 वेगवेगळे शासन निर्णय म्हणजे GR आहेत. त्याच्यामध्ये कोल्हापूरसाठी वेगळा, विदर्भासाठी वेगळा, मराठवाड्यासाठी वेगळा आणि इतर भागासाठी वेगळा. पण त्यात एक गोष्ट स्पष्ट आहे, रब्बीच्या निविष्ठा खरेदीसाठीचं अनुदान हे हेक्टरप्रमाणे 10,000 आहे. 3 हेक्टरपर्यंत मर्यादा ठेवलेली आहे. म्हणजेच ज्यांच्याकडे 1 हेक्टर आहे त्याला 10,000 रुपये, ज्यांच्याकडे 2 हेक्टर आहे त्यांना 20,000 रुपये आणि ज्यांच्याकडे 3 हेक्टर आहे त्यांना 30,000 रुपये मिळायला हवे होते. पण कोणाला 4,000, कोणाला 5,000 तर कोणाला 7,000 इतकेच पैसे आले. सगळ्यांच्या एकच प्रश्न सगळ्यांचा की सरकारने सांगितलं होतं की 10,000 प्रति हेक्टर, मग आम्हाला कमी पैसे का मिळाले? राज्य सरकारने GRमध्ये रब्बी हंगामासाठी 3 हेक्टर मर्यादापर्यंत 10,000 प्रति हेक्टर मदत जाहीर केली. पण प्रत्यक्षात काय झालं, GRमध्ये एक आणि कृतीत एकच की दुसरंच केलं त्यांनी. सरकारने जाहीर केलेलं पॅकेज आलं, पण बँक खातं तपासलं तर रक्कम कमी. हे नेमकं का झालं? सरकारने रब्बीचं क्षेत्र बघून पैसे न देता थेट मागील नुकसान भरपाईच्या याद्या वापरल्या, त्या आधारेच हे पैसे खात्यांमध्ये टाकले गेलेत. मित्रांनो, जेव्हा तलाठी आणि मंडळ अधिकारी आपल्या भागात सर्वे करतात तेव्हा ते रँडम सर्वे घेतात, म्हणजे 5% शेतकऱ्यांचा नमुना घेतला जातो. त्या आधारेच नुकसानीची टक्केवारी ठरवली जाते. कुठे 30%, कुठे 50% तर कुठे 70%, आणि हाच टक्केवारीनुसार प्रस्ताव राज्य सरकारपर्यंत जातो. म्हणजे तुमचं नुकसान 70% दाखवलं असेल तर तुम्हाला 10,000 नाही तर 70% म्हणजे 7,000 प्रति हेक्टर मिळणार. उदाहरणार्थ जर एखाद्याचं 2 हेक्टर क्षेत्र असेल आणि नुकसान 70% असेल तर त्याला सुमारे 14,000 इतकी रक्कम मिळेल, म्हणजे 7,000 प्रति हेक्टरप्रमाणे. सरकारने सांगितलेल्या NDRF पॅकेजनुसार सुद्धा अनेक शेतकऱ्यांना 8,500 प्रति हेक्टर मिळालेच नाही. GRमध्ये काहीतरी आणि व्यवहारात काहीतरी वेगळंच, हीच मोठी फसवणूक केली आहे. सरकारने वेगळी यादी तयार करायला हवी होती, कारण रब्बी हंगामाची मदत ही पेरणीसाठी दिलेली रक्कम आहे, नुकसानीवर अवलंबून नाही. पण तरीही नुकसान भरपाईच्या टक्केवारीनुसार पैसे दिले जाते. आता चांगली बातमी म्हणजे राज्य सरकारने निधी जिल्हा आणि तालुका पातळीवर पाठवलेला आहे. येत्या काही दिवसांत सगळ्या शेतकऱ्यांचे पैसे जमा होणारच आहे, म्हणून चिंता करू नका. आणि आता काही जिल्ह्यांमध्ये पैसे पडलेत आणि हिंगोली, बुलढाणा, यवतमाळ, पण बाकीच्या शेतकऱ्यांचे अजून पैसे बाकी आहेत. बहुधा येत्या 10 दिवसात प्रोसेस पूर्ण होईल. पहिल्या टप्प्यात ज्यांचे फार्मर ID आहे त्यांना अनुदान वाटप होत आहे. दुसऱ्या टप्प्यात सामायिक क्षेत्र किंवा वारसदार शेतकरी असतील त्यांचा समावेश होईल. ज्यांचे फार्मर ID बाकी आहे त्यांना सर्वांना nuksan bharpai rabbi anudan मिळणार आहे. ही वाटपाची प्रक्रिया डिसेंबरपर्यंत पूर्ण होण्याची शक्यता आहे. मित्रांनो, ही माहिती तुमच्यापर्यंत पोहोचणं हा माझा छोटासा प्रयत्न आहे. शेतकऱ्यांपर्यंत योग्य माहिती पोहोचावी हीच माझी इच्छा. जर व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि अजून शेतकरी बांधवापर्यंत पोहोचवा. चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.